जेएसडब्ल्यूचा तिसरा फेजला शेतकरी संघटनेचा विरोध. शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अनंत देवीदास भुरे यांनी जेएसडब्ल्यू याच्या तिसऱ्या फेजला होणारा जो प्रकल्प आहे त्याला जोरदार शेतकरी संघटनेच्या माध्यमातून विरोध केला आहे.
दादा, JSWचा नवीन प्रकल्प येतोय, शेतकऱ्यांची काय भूमिका असेल आपली?
शेतकऱ्यांच्या वतीने मी शेतकरी संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी माझी भूमिका या ठिकाणी बोलतोय, मांडतोय की JSW कंपनीचा जो कोक 3 प्लॅन्ट येतोय फेज 3 म्हणून, हा उद्ध्वस्त करणार आहे जनतेला, शेतकऱ्यांना, तिथल्या गावांना, तिथल्या समाजाला. वेळीच सगळ्यांनी जागरूक व्हायला पाहिजे. आपण शेतकऱ्यांनी वेळीच जर जागा नाही झालो, प्रकल्प बाधित, प्रकल्पग्रस्त असतील, भूमिपुत्र असतील, राजकीय पुढारी असतील, नेते असतील, संघटनेचे अध्यक्ष असतील, विविध संस्था असतील, ह्यांनी जर आवाज उठवला नाही तर आपला भविष्य पुढचा पूर्ण धोक्यात आहे. JSW company रात्रंदिवस या ठिकाणी त्यांच्या प्रदूषण आपल्याला दिसतोय. रात्रंदिवस या ठिकाणी त्यांच्या प्रकल्पातून धूळ, प्रकल्पातून कोकचा पाणी, प्रकल्पातून सिमेंटचा पाणी या ठिकाणी नदीपात्रात हवेमध्ये प्रदूषण होत असतो. आपण त्याचं भोगतोय. आज प्रत्येक तिथल्या ग्रामस्थांच्या घरांवरती एवढा असा खच पडला त्यांच्या त्याचा तो काय जातो तो उडून तो भस्म, म्हणजे त्याला काय म्हणतो राख, आणि त्याच्यापासून तो श्वसन नलिकेतून जाऊन आजार, वेगवेगळ्या पद्धतीचे तुमचे डोळ्यांचे आजार, मोतीबिंदू हे त्याच्यामुळे होत असतात. कंपनी आज तुम्हाला प्रकल्प आला म्हणून गोड बोलणार, परंतु प्रकल्प झाल्यानंतर तुमच्याकडे बिलकुल लक्ष देणार नाही. येणारी पिढी ही पूर्ण उद्ध्वस्त होणार आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीच्या प्रकल्पाला किंवा प्रलोभनाला बली न पडता आपण आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या पोराबाळांसाठी आपण एकत्र येऊन या प्रकल्पाला आपण विरोध दाखवला पाहिजे. हा प्रकल्प भयानक प्रकल्प या ठिकाणी आलेला आहे. कोक 3 प्लांट म्हणजे भयानकच, म्हणजे बोलण्या शब्दात बोलण्यासारखं नाही. तुम्हाला सुरुवातीला चांगलं सांगतील, परंतु या ठिकाणी नदीमध्ये सोडणारा जो प्रदूषण आहे तो आमच्या शेतीमध्ये येऊन आज आमच्या शेतकऱ्यांच्या पायामध्ये, डोळ्यामध्ये, अन्नामधून जाऊन त्या प्रकारचे विविध प्रकारचे आजार या कंपनीच्या प्रदूषणामुळे होत आहेत. आज मत्स्य व्यवसाय इथं होत नाही, आज आमची मासेमारी थांबले, आज शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये घट आले. हे कुणामुळे होत आहे? या आपण वेळीच जर जागरूक झालो नाही नागरिक किंवा आपण शेतकरी म्हणून, तर याच्या पुढे आपल्यावर मोठा ह्याचा दुष्परिणाम होणार आहे आणि ह्याच्यामुळे तुमचा जीवनमान, तुमचं आयुर्मान आणि तुमचा सगळा यापुढे कंपनीमुळे नष्ट होणार आहे. काही एसीमध्ये बसणाऱ्या लोकांना फरक पडत नाही, एसीच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या लोकांना फरक पडत नाही, कॉन्ट्रॅक्टर लोक त्यांचे कामाला लावतात आणि ते बाकी घरात आहेत. परंतु या ठिकाणी आलेला प्रकल्प हा आपल्यासाठी नाहीच आहे. हा प्रकल्प परप्रांतीयांसाठी आहे. कारण का पूर्वी आलेला जो JSW पूर्वीचा निपॉन डेनरो इस्पात होता, त्याच्यानंतर बदलून त्याचा JSWमध्ये कन्वर्ट झाला, त्याचा त्यांनी विकत घेतली कंपनी त्या कोणीतरी मालकाने. परंतु आजपर्यंत इथं तर रोजगार फक्त स्थानिक बेलच्या माराला, सिक्युरिटी आणि हाऊसकीपिंग ह्याच्या पलीकडे आपल्या लोकांना हे लोक काम देत नाही. परंतु परप्रांतीयांना हे भरत्या कुठं करतात? छत्तीसगड असो, तिकडे झारखंड असो, गुजरात असो, अशा ठिकाणी भरती करतात आणि परप्रांतीयांच्या मुलांना रोजगार, इंजिनियर असो, टेक्निशियन्स असो, फिटर असो, हे सर्व परप्रांतीयांचं तिकडून मागवतात, पॅकेजवर घेतात. आपल्यावर मोठा अन्याय कंपनी करतोय. वेळीच सावध राहा आणि या प्रकल्पाला विरोध करा. आणि येणाऱ्या 22 तारखेला जो जनसुनावणी आहे त्याच्यामध्ये शेतकरी असो, भूमिपुत्र असो, समाज बांधव असो, या ठिकाणी विरोध केल्याशिवाय
शेतकऱ्यांचं वाटोळं करण्यासाठी ही कंपनी आलेली आहे.
मच्छीमारांना उद्ध्वस्त करण्यासाठी ही कंपनी आलेली आहे. तसेच कंपनीमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना रोजंदारीची नोकरी भरतीची संधी दिली जात नाही. या हेतूने ही कंपनी आमच्या मानगुटीवर बसली, असं अनंत भुरे यांनी बोलताना सांगितलं. या कंपनीच्या प्रदूषणामुळे अनेक गावांमध्ये कॅन्सर, दमा, अस्थमा, टीबीचे आजार, डोळ्यांचे आजार मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. रोज कोणी ना कोणी कुठल्या ना कुठल्या गावामध्ये मृत्यू झाल्याचं आढळतं. या पंचकृषीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असल्याने शेतकऱ्यांची शेती जमीन ही नापीक झालेली आहे. त्या जमिनीमध्ये कुठेही शेतकरी शेतीचे पीक घेऊ शकत नाही. अशा पद्धतीने या कंपनीचा मोठ्या प्रमाणात प्रदूषण असल्याकारणाने शेतकरी संघटनेचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अनंत भुरे यांनी JSWच्या तिसऱ्या प्लांटला विरोध केला आहे. संजय गायकवाड, पेण, रायगड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.